नमस्कार, आपण बघताय वेगवान महाराष्ट्र. बातमी आहे मालेगावातून. मालेगाव तालुका पोलिसांनी मालेगाव तालुका हद्दीत दहा लाखांच्या बनावट नोटा जप्त करत दोघा परप्रांतीय आरोपींना अटक केली आहे. सदर घटनेची सविस्तर माहिती अशी, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आग्रा महामार्गावर काही संशयित बनावट नोटा विक्री करीत असल्याची गोपनीय माहिती मालेगाव तालुका पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल एवन सागर समोर दोन संशयित आढळून आले. सदर संशयितांची झडती घेतली असता दहा लाख रुपये किमतीच्या चलनी नोटांसारख्या दिसणाऱ्या पाचशे रुपये दराच्या दोन हजार नोटा आढळून आल्या. तसेच दोन मोबाईल हँडसेट आणि अम्पेक्स कंपनीची काळी बॅग असा दहा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर नोटांची छपाई, कागदाचा दर्जा, सुरक्षा धागा यावरून बनावट नोटा उघडकीस आल्या. या प्रकरणी संशयित आरोपी नाजीर अक्रम मोहम्मद अयूब अन्सारी, वय चौतीस, राहणार मोमिनपुरा, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश व मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी, वय तेहतीस, राहणार हरीरपुरा, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश यांच्यावर भारतीय चलन कायदा व भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसची कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी तीन पाच अन्वये मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आठ दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान सदर नोटा कुठून आल्या व कुठं विक्री होणार होत्या याचा सविस्तर तपास सुरू असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने करत आहेत.